Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीमधील 17वा स्वाध्याय अभ्यास, तो म्हणजे वस्त्र आपली गरज. चला तर मग बघूया आपला स्वाध्याय अभ्यास. प्रश्न पहिला, खालीलपैकी ज्या वस्तू तुमच्याकडे असाव्यात असे वाटते त्या वस्तूंची नावे वहीत लिहा. जसे की तुम्हाला इथे 10 वस्तू दिल्या आहेत, त्यापैकी तुम्हाला कोणत्या वस्तू हव्याशा वाटतात त्यांची नावं लिहायची आहे. जसं की 1 सायकल, 2 जेवणाचा डब्बा, 3 पाण्याची बाटली, 4 चेंडू. या वस्तू मी स्वतः वापरणार आहेत असे मला वाटते. तर तुम्ही तुमच्या वस्तू लिहू शकता. आणि चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न क्रमांक 2, पारंपरिक वेशभूषेच्या स्पर्धेसाठी तुम्ही कोणकोणत्या कपड्यांची निवड कराल त्याची नोंद वहीत करा. तर पारंपरिक वेशभूषेच्या स्पर्धेसाठी मी महाराष्ट्रातील पारंपरिक वेशभूषा जसे की 1 धोतर, 2 टोपी, 3 सदरा, 4 उपरणे, 5 नऊवारी साडी अशा प्रकारे कपड्यांची निवड मी करू शकते. ठीक आहे, आणि पैठणी. ठीक आहे, आपण पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 3, खालील तक्त्यात आपल्या देशातील काही राज्यांची नावे दिली आहेत, तेथील प्रसिद्ध वस्त्रांचा प्रकार तक्त्यात लिहायचा आहे. तर मी तुम्हाला इथे तक्ता दिलेला आहे, हा तक्ता तुम्ही बघून लिहू शकता. जसे की महाराष्ट्र, ओडिशा, पश्चिम बंगाल, बाकी राज्यांची नावे आहेत आणि त्यांचे वस्त्र कोणकोणते आहे ते इथे दिलेले आहे. ओके, येथे बघून तुम्ही लिहू शकता.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.